मी डीसीपी नितीन बगाटे आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. प्रशासनातर्फे मी भंतेजींचा खूप खूप आभारी आहे. आज एवढा जनसमुदाय, प्रचंड सागर भंतेजींच्या नेतृत्वात आपली पावनभूमी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे, अशी बुद्धलेणी निश्चितपणे पूर्ण प्रशासनातर्फे मी आज आपल्या सर्वांना ही ग्वाही देतोय की बुद्धलेणीच्या जागेच्या, तिथल्या मेडिटेशन सेंटरच्या जागेच्या नियमितीकरणासाठी आम्ही स्वतः आमचे सी पी साहेब, माननीय मनपा आयुक्त, आम्ही सर्वजण माननीय सी एम साहेब एकनाथजी शिंदे, माननीय डी सी एम, दोन्ही डी सी एम अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीसजी यांच्याशी आम्ही स्वतः चर्चा केलेली आहे. आमच्या सी पी साहेबांनी चर्चा केलेली आहे, माननीय मनपा आयुक्तांनी चर्चा केलेली आहे आणि लवकरच लवकरच बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेल्या आपल्या मेडिटेशन सेंटरला, बुद्ध विहाराला जास्तीत जास्त जागेचे नियमितीकरण कसे करून देण्यात येईल त्याच्या संबंधी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितपणे यशस्वी होतील.
टाळ्या वाजवा मोठ्याने. अ, बगाडे साहेब एक मिनिट. आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून हर्सुल टी पॉइंटला अ, बुद्धाची मूर्ती बसवण्याची विनंती करत आहोत.
त्या
बगाडे साहेब या मूर्तीला सुद्धा विरोध करणार आहे अशी माझी विनंती आहे. हर्सुल हर्सुल टी पॉइंटला विनंती.
निश्चितपणे मी आपल्या सर्वांना इथे ग्वाही देतो. माझ्या माता इथे काहीतरी मागणी करत आहेत, त्यांची मागणी त्यांची मागणी पूर्णपणे जी काही आहे ती मागणी आम्ही मान्य करत आहोत आणि त्या मागणीनुसार पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी आहे.